मित्रांनो, आज आम्ही गणपती विसर्जनाच्या बंदोबस्तात उभे आहोत. पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही प्रामाणिकपणे काम करत आहोत. लोकांच्या सुरक्षेसाठी, व्यवस्थेसाठी आम्ही जीवाची बाजी लावतो. पण हे दुर्दैवाचं म्हणावे लागेल की बंदोबस्त संपताच आम्ही पुन्हा एकदा बेरोजगार होतो. सरकारला आम्ही फक्त तात्पुरते कामगार वाटतो. सण उत्सव, निवडणुका, VIP कार्यक्रम किंवा आपत्ती आली की सरकारला होमगार्डची आठवण होते. पण बाकी काळात आम्ही आणि आमच्या कुटुंबियांना दोन वेळेचे जेवण कसे मिळते, आमची मुलं शिक्षण कशी घेतात, घरखर्च कसा भागतो याची सरकारला काहीच पर्वा नाही. होमगार्डचे आयुष्य आज हातावर पोट या चार शब्दांत अडकले आहे. ना स्थिर रोजगार, ना भविष्याची हमी, ना सामाजिक सुरक्षा. पोलिसांबरोबर खांद्याला खांदा लावूनही पहारा देतो, जीव धोक्यात घालून ड्युटी करतो, लोकांचा जीव वाचवतो. पण बंदोबस्त संपताच आम्ही पुन्हा बेरोजगार होतो. हे कसले न्याय? हे कसले शासन? आमदार खासदार केवळ मत मागायला येतात, पण आमच्या जीवनाचा प्रश्न मांडायला कोणी तयार नाही. सरकारसमोर आमची मागणी फार मोठी नाही. आम्हाला स्थिर रोजगार द्या, आमच्या सेवेला मान्यता द्या, होमगार्डच्या त्यागाला न्याय द्या. आज आम्हीही या राज्याचे नागरिक आहोत. आमच्या घामाला, आमच्या श्रमाला किंमत हवीच. नाहीतर उद्या होमगार्ड नावाचा हा बलिदानी घटक इतिहास जमा होईल आणि जबाबदार फक्त व फक्त सरकार असेल. आज आम्ही गणपती बंदोबस्तात आहोत, उद्या कुठल्याही संकटात पुन्हा उभे राहू. पण सरकारने आम्हाला फक्त गरज असेल तेव्हा आठवून चालणार नाही. आम्हाला न्याय हवा, रोजगार हवा आणि आयुष्य जगण्याचा अधिकार हवा.